क्रीडा आणि विशेष शिक्षक यांनी मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबरपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. हे उपोषण आज तिसऱ्या दिवशीही सुरूच असून प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी या उपोषणाकडे बघण्यासाठी वेळच नाही. कर्मचाऱ्यांची भरती सन दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीसमध्ये झाली होती. पदभरतीमधील जाहिरात आणि नियुक्ती आदेशामध्ये तसेच वेतन श्रेणी निश्चिती आदेश दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसनुसार अन्यायकारक आणि क्रीडा शिक्षक यांचे वेतन श्रेणी लेवल सहा प्रमाणे लादण्यात आल्याने आमचं आर्थिक नुकसान होत आहे. नुकसानीबाबत आणि होत असलेल्या अन्यायाबाबत वेळोवेळी आयुक्त कार्यालय नाशिक यांनी निवेदन देऊनही त्यांच्याकडून योग्य प्रश्न मार्गी लागत नाही. ही भरती दोन हजार अठराच्या पेसा अंतर्गत झाली होती, यामुळे प्रशासन या गोष्टीकडे बघत नाही का, असा प्रश्न आता उपोषणकर्त्यांना पडलाय. या उपोषणाकडे खासदार भास्कर भगरे यांनी अजूनपर्यंत आंदोलनकर्त्यांची भेट घेतली नाही. आंदोलनकर्त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली आहे, तरी लवकरात लवकर संबंधित अधिकाऱ्यांनी यावर निर्णय घेऊन आंदोलनकर्त्या शिक्षकांना आणि अध्यक्षांना न्याय मिळवून द्यावा ही मागणी होती आहे.